Welcome to Shital's recipe. आज आपण बालपणीची आठवण करून देणारा आणि शाळेबाहेर मिळणारा रंगीबेरंगी असा मुरमुऱ्याचा गोड लाडू कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग हा मस्त असा गोड लाडू कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहूया. त्यासाठी इथं मी चार वाट्या मुरमुरे घेतलेले आहेत. कोणत्याही प्रकारचे मुरमुरे घ्यायचे, व्यवस्थित हे नीट केलेले आहेत. चारास एक असं प्रमाण घ्यायचं, म्हणजे चार वाट्या मुरमुरे घेतले तर आपल्याला एक वाटी गूळ छान असा बारीक खिसून घ्यायचा आहे. आता प्रथम कढईमध्ये आपण हे मुरमुरे आहेत छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरतीच आपल्याला हे मुरमुरे छान असे कडक होईपर्यंत भाजायचे किंवा तुम्ही उन्हात वाळवले तरी हरकत नाही. छान मुरमुरे आपले मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. आता मुरमुरे काढून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये अर्धा टेबलस्पून थोडंसं तूप टाकलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला खिसून घेतलेला एक वाटी गूळ टाकून घ्यायचा. आता या गुळावरच आपल्याला ज्या वाटीनं गूळ घेतलेला आहे त्याच वाटीनं अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. आता प्रथम आपल्याला हा गूळ ह्या पाण्यामध्ये पूर्णतः विरघळून घ्यायचा आहे. त्यामुळे आपली ही गॅसची फ्लेम आहे ती अगदी कमी ठेवायची. पूर्णतः गूळ व्यवस्थित आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. गूळ छान विरघळून झाला की गाळणीच्या साहाय्यानं आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. गाळलेलं मिश्रण पुन्हा कढईत ओतायचं आहे, म्हणजे गुळातील जो कचरा किंवा खडे असतील तर ते निघून जातात. आता आपल्याला या गुळाचा छान असा पाक करायचा आहे. गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. गुळाचा छान असा आपण पाक तयार करून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्हाला रंगीत लाडू हवे असतील तर त्यामध्ये थोडासा खाण्याचा कलरही टाकू शकता. इथं मी लाल खाण्याचा कलर टाकलेला आहे. अगदी थोडासा टाकायचा आहे, म्हणजे आपल्या लाडूला छान असा रंग येतो. आता पाकही तयार झालेला आहे. अगदी एक तारी पाक आपण तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी एकच तार आलेली आहे आणि मस्त असा पाक आपला तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आणि यामध्ये आपण भाजून घेतलेले मुरमुरे टाकून घ्यायचे. अगदी ही प्रोसेस अगदी फास्ट करायची. अगदी मस्त असे मुरमुरे व्यवस्थित मिक्स झाले की गॅसची फ्लेम आता बंद करायची आणि हे मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचं. मात्र मिश्रण थंड करत असताना सतत ह्याला मिक्स करत राहायचं, म्हणजे जो पाक आहे तो तळाशी जाऊन बसतो, त्यामुळे व्यवस्थित हे मिश्रण आपण मिक्स करत राहायचं आहे. आता लाडू बांधण्यासाठी आपल्याला थोडंसं थंड पाणी हवं आहे आणि थोडंसं तूप किंवा तेलाची गरज लागेल. मिश्रण थोडंसं कोमटसर झालेलं आहे, खूप जास्त कडकही नाही किंवा खूप जास्त थंडही झालेलं नाही. मिश्रण कोमटसर झालं की हातावर थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे हात फक्त थोडासा ओला करायचा, म्हणजे हे जे मुरमुरे आहेत हे आपल्या हाताला चिटकत नाहीत. आणि हे मिश्रण आता सध्या कोमटसर आहे, त्यामुळे याचे लाडू वळणं अगदी सोपं जातं.
आता आपल्याला हव्या त्या आकाराचे म्हणजे जितकी साईज तुम्हाला हवी आहे तेवढा मिश्रण घेऊन व्यवस्थित अगदी अलगदच आपल्याला हे लाडू बांधता येतात. अगदी सोप्या पद्धतीचे हे लाडू आहेत, अगदी व्यवस्थित होतात. कोणत्याही कलरचे तुम्ही करू शकता किंवा कलर आवडत नसेल तर विदाऊट कलरचेही तुम्ही हे लाडू छान असे बनवून खाऊ शकता. मुलांना तर हे नक्की आवडतील, त्यामुळे तुम्ही हे ना लाडू नक्की करून बघा आणि केल्यानंतर कसे झाले हे कमेंट करून कळवायला विसरू नका. मस्त असे आपले लाडू सर्व बांधून घ्यायचे. आता सुरुवातीला लाडू बांधत असताना थोडेसे ते घट्ट होत नाहीत किंवा आवळून बसत नाहीत, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला परत ह्या लाडूंना छान असं व्यवस्थित आकार देत राहायचं. सुरुवातीला आधी पटपट लाडू बांधून घ्यायचे आणि नंतर आपल्याला ह्याला छान असा गोल आकार द्यायचा. म्हणजे हे लाडू जसे जसे थंड होतील तसे हे अगदी मिळून येतात, म्हणजे कठीण होतात आणि कडक होतात. छान आपले मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीनं मी हिरवा आणि पिवळा रंग वापरूनही लाडू तयार केलेले आहेत. त्यामुळे हे मुरमुऱ्याचे लाडू अगदी मस्त, याला चकाकही छान आलेले आहे आणि मस्त तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.